माझी वसुंधरा अंतर्गत आपण आपल्या अंतर्गत तसेच आपल्या जिल्हा परिषद केंद्र शाळा सॉरी केंद्र शाळा नंबर दोन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्य विद्यमाने आपण मिलेट्सच्या पाककलाकृतीच्या स्पर्धा आपण घेत आहोत. मिलेट्स म्हणजे ही तृणधान्य, भरडधान्य आहे. या भरडधान्यांचा वापर म्हणजे आपण लागवड मोठ्या प्रमाणात करत असतो, परंतु भर भरडधान्यांचे वापर करत असताना सध्या भरडधान्य खाण्याचं प्रमाण लोकांचं खूप कमी प्रमाणात झाल्यामुळे आपण ह्या पाककला स्पर्धा घेत आहोत, जेणेकरून या पाककला कला स्पर्धांमुळे लोकांमध्ये भरडधान्य खाण्याची, त्यांचे वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा निर्माण व्हावी, तसेच त्यांना त्याची आवड निर्माण व्हावं व्हावी या उद्देशाने आपण ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षीही आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे. मिलेट्समध्ये मिलेट्समध्ये वेगवेगळे आजार हे बरे करण्याची क्षमता असते, त्यामुळे आपण जास्तीत जास्त मि मिलेट्सचे पदार्थ आपण आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त हे मिलेट्सचे पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि त्याचा वापर आपण जास्तीत जास्त केला पाहिजे. जशी आपण लागवड करतो त्याचप्रमाणे त्याचा वापर हे आपण आपल्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात करूया. अशा आजच्या दिवशी आपण सर्वांनी आपण सर्वांनी एक म्हणजे असं ठरवूया आपण की त्याचा वापर जास्तीत जास्त करूया आणि या आजच्या स्पर्धेला आपण सुरू करू सुरुवात करूया. धन्यवाद.